साईमय सकाळ, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, चाय पियाला बसलोय सकाळ सकाळ.
जय साईनाथ.
मस्त आंघोळ गेली आहे, फ्रेश झालोय. साईराम.
जय साईनाथ.
जय साईनाथ, हर हर महादेव, ओम नमो नारायण. या चाय पियाला या.
लागेल खोलायला.
तर आता आम्ही लोक चाललोय बाहेर. वाजलेत 10:30. 9 वाजता उठून काय फायदा नाही. 10:30 वाजता आम्ही घराच्या बाहेर निघतोय. ह्याच्यामुळे सर्व सारखा बाथरूमला जातोय. ठीक आहे, काल मोदक जरा जास्त खाल्ले. हे बेलाच्या पानाचं झाड. हर हर महादेव.
हर हर महादेव. 15 मिनिट.
क्लायमेट बघा काय मस्त झालाय. ह्याला गाड त्याला गाडचा रस्ता आलाय. ह्याला गाडला चाललोय आम्ही, त्याला गाड तिकडे राहिले. हे भाईला हे काल एवढ्या काय फास्ट चालत हे पागल मेंटल. गणपती बाप्पा
मोरया.
काय क्लायमेट झालंय मित्रांनो, मस्त असं सुंदर क्लायमेट झालंय ना. हो हो. आणि हवा एवढी सुटली आहे, हवा एवढी सुटली आहे, डोळ्यातून पाणी निघतंय. मजबूत हवा सुटली आहे, पाऊस खूप जोरात येणार आहे. आणि आम्ही लोक निघालोय घराच्या बाहेर चायनीज वेल खायला, आणि छत्री पण नाही.
छत्री पण नाही.
अडकलो तर मजबूत अडकणार आहे आम्ही. भिजलो आहे, ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट झाली. पाऊस आला, थोडक्यासाठी आला, भिजून गेला. आणि आता क्लायमेट काय मस्त करून गेलाय. वाव. हा कुठच्या रस्त्यामध्ये घेऊन चाललाय बघा खतरो की खिलाडी.
लय
तर गाडी स्लिप मारते आहे.
काय वाट झाली आहे.
हे बापरे, झाडं बिड आले.
ही काठीवाला झाड आहे पागल
हे काठीवाला झाड आहे, पागल.
ही पण राईटला काठीवाला.
हे पण काठीवालं झाड आहे. अरे नक्की कुठे चाललाय?
माहिती इथे एक नदी आहे तेवढं मला माहिती आहे.
काट्यांचं झाड.
ते झाडाचं
यादव बोलतो इकडे नदी आहे, मला तर वाटत नाही. पूर्ण जंगल सारखा रस्ता आहे तो, पण एवढूसा रस्ता आहे. आणि बघा आम्ही कसे जातोय.
ही बघा आली नदी आहे.
हा नदी दिसली अशा प्रकारे. वाव, सुंदर नदी.
हा हो उतरायचंय.
शुभम, जय साईनाथ. मस्त क्लायमेट झालं बघा मित्रांनो. आणि समोर नदी, ह्या नदीसाठी आम्ही या जंगलातून आलोय. तर रस्ता कुठून आहे काय माहिती, कारण पाऊस पडलाय, पूर्ण रस्ता गवतांनी भरलेला आहे.
ही खोपडी कोणाची आहे रे? कुत्र्या बित्र्याची वाटते.
अशा प्रकारे मी हगणार आहे इकडेच.
हा बघा, हा बघा, चालू चालू. हे पाय स्लिप मारेल ना खाली नीट. काय मस्त.
गावी आलोय.
हे वाजले किती काय माहिती किती वाजले, पण आम्ही अशा ठिकाणी आलोय. खूप मस्त मस्त म्हणजे खूप मस्त असा नजारा, सुंदर. खूप वर्षानंतर असा नजारा बघायला भेटतोय मला. थांबा दाखवतो तुम्हाला, पहिला मी खाली बघतो, नाही तर पडायचो इकडे. शुभम खास करून एवढा लांबून ह्या नदीला बघायला ना आलाय, ह्या नदीच्या इकडे बाथरूम करायला आलाय. झाला ड्रोन उडवून. मस्त नदी आहे ही. पावसामध्येच मस्त वाटतं. शुभम यादवची दिवसाची सुरुवात सुरू झाली आहे पहिला चाय बिस्किट पासून. आणि इथे आल्या आल्या पहिल्या त्यांनी दोन वडापाव घेतले. दोन वडापाव घेतल्यानंतर मला बोलतो चल हाफ हाफ राईस खाऊया. हाफ हाफ राईस खाल्ला. चायनीज भेळ पाहिजे बोलतो. आता किती खातो रे?
अरे डिलिव्हरी वाला आहे.
हा जो आता तुम्ही क्लायमेट बघितला, जिथे डोंगराच्या इथे आम्ही जाणार आहोत, पण आज नाही, उद्या. ते तुम्हाला परवाच्या ब्लॉगमध्ये बघता येईल. बघू, जर आज गेलो तर आज जाऊ. आज आम्ही लोक जाणार आहे अजून एक ठिकाणी, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. जय साईराम.
जय साईराम.
हा बघा आता दिसलाय हा. आता आम्ही चाललोय व्हालामध्ये. व्हालामध्ये लहानपणी आम्ही खेकडे पकडायला जायचो. आता पण आम्ही व्हालामध्ये खेकडे पकडायला चाललोय. बघूया आता खेकडे असतील का. यादव बोलले असतील. चला भेटूया मग व्हालत. मी आलो होतो इथे खेकडे पकडायला, पण खेकडे तर काय आम्हाला दिसत तर नाहीये इकडे. आपल्या भावाला लागलेली ताण, आपले भाऊ हे पाणी पियाला. कशी होती टेस्ट? टेस्ट कशी होती? मस्त मस्त. तू पी. नको नको, हा पियाला बस झालं. भाऊ आयफोन आपला भिजवतोय पाण्यामध्ये, स्वतः पाणी पियाला, आयफोनला पण पाणी पाजतोय. हो हो, काय व्हिडिओ आली असेल दाखव. भावानी टाकला आयफोन पाण्यात. मी माझा नाही टाकू शकत, कारण माझ्या मोबाईलचा आत्ताच डिस्प्ले गेलाय, काय भरोसा नाही. मित्रांनो आता आम्ही चाललोय चालत चालत या वालच्या वाटेवरती, बघू कुठे पोचतो. त्या दोघांचा प्लॅन आहे. हे बघा, हा जय साईनाथ.
ओम नमो नारायण. पडलो तर वाट लागणार आहे. तर आधीच माझी चप्पल अशी आहे की स्लिप होते. आपली द्वारकामाईची ट्रॅक घातली आहे, द्वारकामाई दर्शन. हे भाई, हे हा भीती वाटते काही निघाला तर. हे कुठे खड्डा खड्डा आहे तर सांगा आम्हाला, नाही तर आम्ही घुसायचो आतमध्ये. इथे खड्डा आहे. हा बघा, हा बघा, मरतोय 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 मरतोय. जमतय ना यादव? हे किती खतरनाक वाटतंय बघायला. हे भाई थांबा ना आमच्यासाठी.
ये सबर कर.
एंड कुठे होईल आम्ही शोध घ्यायला कुठे चाललो आहे.
हे बापरे, एंड कुठे होईल? जायचं कुठच्या नदी नाल्यामध्ये. ब्रेकिंग न्यूज बनायचो आपण.
पाणीचा स्तर आता वाढत चाललाय.
ए, मला पण पुढे जायला दे.
<laughs>
तू बांधली पाहिजे, तू कुठे जात?
ए ममत्या सोड, अरे सोड, अरे यादव पडेल ना.
अरे चल, अरे जाएगी, चल.
हे भाई कुठे चालले ते? काय मगर वगैरे भेटायची.
हे सोडू नको अशी.
हे भाई जास्त पुढे जाऊन
हे रिवर्स घे, रिवर्स घे.
रिवर्स घे, रिवर्स घे.
ए, नाही, नाही.
हे नको नको, हे जागा चांगली आहे. चल चल, फोटो तर काढूया, फोटो काढूया.
गाडा दिसतंय, हे गाडा दिसतंय. तुझे हात दे, पैसा हात दे.
हे गाड्या दिसला, हायवे दिसला, चला चला.
तेरा हात पकडना उधर. अरे बहुत डीप है रे, बहुत डीप है.
अरे बापरे, केवढा खड्डा.
माझी पॅन्ट भिजली. अरे आता
तो फायनली आम्ही बाहेर आलोय, आम्हाला रोड भेटलाय. आम्ही लोक आता मुक्त झालोय. क्लायमेट काय मस्त वाटतंय ना गावचं.
ढगा बघ ना,
काय बघू?
ढगा.
ढग. हे एक बोटावरती करायचं असं नाही, एक बोटावर करायचं.
होत आहे होत आहे, मग मी करून टाक.
हा, ही छत्री एका बोटावरती जास्त टाइम कोण ठेवेल, जो कमी टाइम ठेवेल तो हारेल, तो रात्री आम्हाला चायनीज भेल खेळवेल. चले शुभम, तुझ्यापासून स्टार्ट.
अरे होत यार, आता मी केलं तर.
एका बोटावरच करायचे. नाही नाही, एका बोटावरच.
दोन बोट.
नाही नाही नाही.
हे टाइम स्टार्ट कर. पासवर्ड काय जा चालू होतंय. 3 2 स्टार्ट बोलेल तेव्हा 1 स्टार्ट. आम्ही व्हिडिओ नाही चालू केली. थांब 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 थांब. स्टार्ट बोलेल तेव्हा कर. 3 2.
हे बसायचं थोडी, उभा राहायचं.
ए उभा राहून, उभा राहून, उभा राहून.
बसून तर होणारच नाही.
नाही, चिटिंग आहे, चीट. आधीच तू एक बोट, एवढे काय बोट वापरतोय?
हे काय एकच आहे ते सगळे.
नाही नाही नाही, ह्याच्यावर, ह्याच्यावर. हा चिडतोय, हा चिडतोय.
हे लिंबू कसा पकडतो तसा.
हा कच्चा लिंबू आहे. हे बघ असं.
दोन बोट बोलला.
दोन झाले, दोन तर कोणी करेल.
हा दोन बोट. चल, दोन कोण पण करेल रे.
ए मग पार्टी तूच देणार आहे.
मग तूच देणार आहे चायनीज भेल. एका बोटावरती कर. हे बघ असं करा.
इज्जत दिली का मी केला तर केला मी प्रयत्न.
अरे असं काय तू नाही का प्रयत्न तर कर. अरे काय दाखव, काय काय मुद्दाहून पाडतोय. स्टार्ट. दोन बोटं वापरतो, आम्ही एका बोटावर करणार आहे. ते आपण पण एकच बोट वापरायचा मग.
हा
नाही सॉरी, दोन बोट.
उभा राहिला.
लांब पळा, लांब पळा. पडली. थांबू नका तू.
थांबवलाय ना.
20 सेकंद हा याचा टायमिंग झालाय. आता खेळेल हा. एक बोटावरती कर, चल.
एक नाही नाही
हा चल, 20 सेकंद. 20.46.
एक का दोन मोठा? एक एक दोन.
दोन दोन ए धड्या दोन. 1 3 2 1 स्टार्ट. ह्याच्यावर लक्ष दिलं काय? आणि स्टार्ट बोलल्यावर गेलं ना.
पहिला गेला.
<laughs> खोटं नको बोलू रे. ए ए छत्री पडली. खरं तर हे एका बोटावरती करायचं होतं. हे यादवला एका बोटावरती जमत नाही त्याच्यासाठी.
बाप रे बाप रे, कोण पण करेल ना. टायमिंग पण चालू आहे. लक्ष दे.
हा पडला. 3.69.
याच्यात पार्टी हात देणार आहे.
हा चल, हाच हारणार आहे, हाच हारणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ.
पार्टी हात. 1 2 3 स्टार्ट. हसतो बघ इथे.
असं
हा गेला, हा गेला.
कुठे येतो पंख्याची ते नको जाऊ, वाट लागेल. हे एका बोटावर करा पाहिजे होतं, दोन बोटावर काय इझी आहे.
हा रे, हे शुभम बायले आहे.
समजलं शिवम काय ते मित्रांनो.
चल बस झालं, चल.
झाले सेकंड किती झाले?
हा माझ्या पुढे गेलास.
किती?
47 40.
अरे मग जिंकलो ना. अरे जिंकलेलो आहे मी. हा
दुसरा मी आणि हा सरला.
चायनीज भेल. हा काय कामाचा नाही, नुसता खातोय आणि झोपतोय. साईमाय दुपार मस्त झोपलो. ते यादवच्या नादी लागून आम्ही त्याला बघून आम्ही पण झोपून गेलो. तोंड धुतलंय, टिक्का गेला आपला यारशी.
आता झोपलाच नाही.
मी टिक्का लावायला विसरलो. आता तोंड धुतलं, काही काही मध्ये निघालो. आता आम्ही खरं खेडला चाललोय, बघू. अरे खेडचा राजा, मस्त मूर्ती आहे. चला तर यादव आजचं तुम्ही बघितलं असेल, यादव आज हारलाय. तर यादव बोलतो चायनीज भेल नाही, तुम्हाला काहीतरी स्वीट खिलवतो मी, म्हणून इकडे आलोय आता आम्ही. हे पाणीपुरी पण आहे यादव, शेवपुरी, दहीपुरी, ढोकले पण आहे, समोसे पण आहे, हे गुलाबजामुन पण आहे, हे भाकरवडी पण आहे, सर्व आहे. यादव मोदक.
रसगुल्ला, हा चला घ्या. रबडी पण घेऊया, रसगुल्ला पण घेऊया. भाई हारलाय, एवढाच खर्च कर.
भैया खाने दो ना ये वाला,
हे नको, हे घे ना.
खाने दो.
आमची पण ऑर्डर आलेली आहे. भाई आपने क्या लिया? समोसा. भाई दिख रही नहीं. तर मी आता घेतली आहे पाणीपुरी. मीडियम दे ना भाई.
दोनों को भी सेम मीडियम ही देना.
घेतलं तू पण प्लेट बहुत ये हल्का हल्का पकडा फिर भी ऐसा दब रहा है.
भाई तिखा मत देना, तिखा मत दे, बाहेर येईल उद्या.
नकली क्वालिटी का प्लेट है. का रे
गरम दे ना.
तुझ्या येतं आमच्या नाही.
गरम है ना?
तिखा कम डालना.
हे पण तुला घे ना, आमच्यामध्ये नको येऊ, आधीच बोलतोय भाई. थोडा येतो ना कांदा बारीक.
एक कचोरी आणि एक ढोकळा.
पाणीपुरी आमची खाऊन झालेली आहे. आता आशुबाई खातात आहे. साईराम. आता आम्ही ढोकळा आणि समोसा खाणार आणि कचोरी.
ढोकला लेने का? एक ढोकला और एक कचौरी देना.
हो खायला.
हे दोन समोसाचे पैसे दिले आहेत, हे बाकीचे
माझ्या हाताचं वजन किती आहे बघा. बापरे, 6 किलोचा हात आहे माझा, 5 किलोचा हात.
क्लब नाही ना भेटत नाही इकडे.
Thank you भावा, धन्यवाद. वाव, समोसा आला. आता समोसा खाऊया आपण. या.
कचौरी देना मला, कचौरी पण तोडणार.
The end झालं, संपलं, बस झालं. आता मी चाललोय घरी. जरा बॉबचं जरा घरचं गणपतीचं जरा सामान घ्यायचं होतं म्हणून खेडला आलो होतो. आणि खेडला तुम्ही बघितलं असेल आम्ही या दुकानामध्ये काय काय खाल्लं आणि काय नाही खाल्लं शुभम यादवनी.
एक स्नॅप काढू दे जरा. कसं आलंय बघ एवढं.
साईमय रात्र. आता आम्ही बसतोय जेवायला. आपला भाऊ आता जेवतोय. काय जेवतोय बघा, चिकन, चिकन भाकरी.
खात आहे हे बस बाजूला.
आपली पण लवकरच येईल. आपली मच्छी आहे, मच्छी. तर आपली मच्छी आणि भाकरी आलेली आहे. तर साईमय रात्र मित्रांनो, आता वाजले आहेत 2:30 आणि आजच्या दिवसाचा आम्ही आता ब्लॉग संपवतोय, पला जातोय. तर साईमय रात्र सर्वांना. हर हर महादेव, ओम नमो नारायण. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ.
जय साईनाथ.